टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
काय आता आपण आलतो शोरूमला सध्या मी मुरुडमध्ये.
कुठले आहे तुम्ही प्रॉपर?
मुरुडपासून शेवटून पिंपरी.
हां, तुम्हीच आहे का? अच्छा, नाव का तुमचं पूर्ण?
हां. रोहित संदीप अनपाडे.
रुई?
रोहित रोहित संदीप अनपाडे.
रोहित. अच्छा, प्रॉपर शेराडून पिंपरी ना ते?
हां. हां, शेवटून पिंपरी.
वाडी का गाव?
वाडी पिंपरी.
वाडी पिंपरी का? अच्छा, बोला बोला.
काय आपण गाडी घेतली होती, 3 महिने झालं.
कुठली गाडी आहे?
रायडर.
रायडर कुठली?
TVS Raider.
TVS Raider, बरं, हां.
हां, मग आपण त्या शोरूमवाल्याला बोलताना बोललो होतो, 2 महिन्यांना गाडी नील करतो म्हणून.
2 महिन्यात नील करतो म्हणून, बरं. सेकंड गाडी घेतलो का नवीन?
हां, नवीन नवीन शोरूममधून.
किती प्राईस त्याची?
1,19,000 रुपये.
1,19,000 रुपये. अच्छा, कुठल्या शोरूममधून?
TVS showroom Murud.
TVS showroom मुरुडमधून का? बरं, हां.
मग तीन हप्ते आपण पहिल्यांदा 23,000 भरले होते.
बरं, गाडी डाऊन पेमेंट काढताना किती भरलं होतं?
मग 23,000 रुपये.
23 रुपये, 23,000 डाऊन पेमेंट भरून गाडी काढलो.
हां, आणि पुन्हा 3 हप्ते भरले आपण 4,490 रुपयाचे 3 हप्ते भरले तसे 4,490 ते.
बरं.
मग आपण काय म्हणलं आता, मग सोयाबीन विकली त्याच्यामुळे म्हणलं घरचे काय म्हणले, नील करून टाक गाडी. मग ती शोरूमवाले म्हणते तर 3 महिन्याला 16,000 रुपये व्याज. मग बोल 3 महिन्याचं
कशाचं व्याज आहे? म्हणजे तुम्ही 3 हप्ते पेंडिंगमध्ये होते तुमचे का?
कंटिन्यू भरले आपण 3 हप्ते.
बरं, मग कशाचे दंड मग तुमचं?
आपण आता गाडी फक्त नील करायची आपली, म्हणजे ती मागतात आता लाख रुपये आपल्याला 3 महिन्याचे ते 16,000 व्याज मानाले ते.
हां.
व्याज द्या म्हणाले 3 महिन्याचे 16,000 रुपये.
दादा रोहित, मी काय म्हणतोय की पैसे तुमचे दंड कशाचे घेतात मला ते सांगा.
हां,
काय हप्त्याचे दंड घेतात तुमचे हप्ता न भरल्यामुळे का काय?
हप्ते नाही आपल्याला आता काय करायचं साहेब, गाडी नील करायची आपली, रोख द्यायचे पैसे त्याला आता राहिलेले जे आहे का पेमेंट, ती गाडी नील करायची सगळी.
हां, मग नील करायचं मला वन टाइम सेटलमेंट करताय ना तुम्ही? सेटलमेंट करून तुम्ही गाडी नील करून घेताय ना?
हां
मग त्यामध्ये काय सूट करतात का ते बघायचं आणखीन.
हां,
मग तुम्ही उलट दंड भरते म्हणल्यावर कसलं काय मला मला नेमकं काय कळणार तुमच्या ह्याच्यामध्ये?
सूट सूट काहीच करणं झालेत ना ते.
बरं,
हां, मग ती लाख रुपये म्हणलं तर आपण म्हणलं 90,000 रुपये भरून टाकू.
त्यांनी किती म्हणाले?
ती लाख रुपये म्हणतात.
तुमच्याकडे आता 90,000 रुपये आहेत.
हो.
हां, आणि त्यांनी 1 लाख रुपये म्हणतात का?
हां,
अच्छा, बरं. कोणी आहे ते द्या द्या त्यांना फोन.
शोरूम ती म्हणतात ना डायरेक्ट मालकाली बोला, ही बोलत नाहीत.
डायरेक्ट माल कशी बोला.
हां,
मला तुमचं कुठलं फायनान्स सांगा तुमचं.
महिंद्रा.
महिंद्रा फायनान्स. मग ते तुम्ही फायनान्स, हॅलो, मालकाचा नंबर नाही, तिथे शोरूममध्ये कोण आहे त्यांना द्या फोन एक मिनिट.
ती मालकाचा नंबर सांगू का डायरेक्ट? बरोबर, थांबा, अलीकडे आलेलो आहे.
त्या शोरूममध्ये कोण आहे फोन, तुम्हाला सविस्तर काय कळणार, मी एकदा त्यांच्याकडून माहिती काढून घेतो.
बरं. काय झालं?
जाऊ दे, जाऊ दे पटकन.
हॅलो.
हां, एक मिनिट, आलो शोरूम.
हॅलो.
हॅलो.
बोला की.
कोण बोलतोय आपण?
हॅलो.
हां, कोण बोलतोय म्हणलं आपण?
अशोक सावंत बोलतो, बोला की.
मी Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हां, बोला की साहेब.
काय विषय आहे व्यक्तीचा?
काय काय?
या व्यक्तीचं काय विषय आहे म्हणलं नेमकं?
त्यांचं ते त्यांना फोर क्लोज करायचं आहे.
4+, बरं, हां.
हा, त्यांनी फायनान्स केलेलं आहे.
हां.
मग त्यांचे ते जे आहे फोर क्लोज अमाऊंट आपण हे केलेले आहे फायनान्सकडून.
हां.
मग त्यांचं जे टोटल 1.59पर्यंत जात होतं ते 1.35मध्ये फोर क्लोज होईल त्यांना, एक म्हणजे 24,000 रुपये कमी होईल.
अच्छा.
हां, आणि त्यांचं ते फायनान्स झाल्यामुळं त्यांचं ते 15,000 रुपये चार्जेस पडाले त्यांना.
बरं.
असा विषय आहे.
त्यांनी वन टाईम सेटलमेंट करायला तयार आहेत ना?
हां, मग त्याच्यामध्येच त्यांना 24,000 रुपये कमी होईल ना साहेब.
अच्छा, ह्यामध्ये वन टाईम सेटलमेंटमध्ये काय त्यांना सूट होत असेल तर बघा ना त्यांना.
नाही नाही, बोललो मी मॅनेजरला बोललो, परत डिव्हिजन मॅनेजरला पण बोलून बघितलं आहे.
हां. नाही नाही, तुम्ही कुठल्या पोस्टवरती त्याच्या शोरूममध्ये, TVS शोरूममध्ये?
मी सेल्स एक्झिक्युटिव्ह आहे.
सेल्फ एक्झिक्युटिव्ह का? मी काय म्हणतोय, माझं पण रेपोचं माझ्या पण एजन्सी आहे इथे दादा, आम्ही पण काम करतोय पूर्ण भारतभर. आम्ही महाराष्ट्रात तर भारतभर आमच्या एजन्सी काम करतात आणि सामाजिक काम पण पूर्ण भारतभर करतोय मी, तर पोलीस डिपार्टमेंटचं पण काम करतोय.
हां हां हां.
आणि ह्यामध्ये सगळं रेपोचं कसं असतो काय नाही, सेटलमेंट सगळं मला माहिती आहे. वन टाईम सेटलमेंटमध्ये काय तर सूट केलं पाहिजे ना त्यांना.
नाही नाही नाही, मग त्यांना हे केले ना, 24,000 रुपये आपण कमीच करायलात ना वन टाईम सेटलमेंटमध्ये.
आता तो म्हणतोय 90,000 रुपये घेऊन मी तयार आहे दादा, पण याने 1 लाख रुपयेच भरा म्हणतात, असं म्हणून विचार त्यांचा चालू आहे.
नाही, 99,150 रुपये त्यांना भरावे लागतील, कारण टोटल त्यांचे अमाऊंट 1.23पर्यंत होते, त्यातले त्यांना 24,000 रुपये कमी होईल.
हां.
हां, 99,150मध्ये क्लिअर होईल. असं नाही की बाबा त्यांचं ते टोटल जेवढं EMIनुसार होते तेवढंच आम्ही भरून गेलात, असं पण नाही. त्यांचे 24,000 रुपये कमी केले.
अच्छा. हां हां. मॅनेजर कोण आहे तुमच्या शोरूमचा?
हां. काय काय?
मॅनेजर कोण आहे तुमच्या शोरूमचा?
लातूरचे आहेत.
कोण आहे इथं?
हे देशमुख सर आणि वैभव घाटे.
अच्छा, मग ह्यामध्ये तुम्ही काय सहकार्य करता का त्यांना बोललो फोन करून? आता तुमच्यामार्फत तुम्ही जर करत असेल तर चांगलंच आहे, कारण का तुमच्याकडून आणि जर केलं तर भरपूर आणखी ग्राहक वाढेल ना इकडे, आणखीन चांगलं नाही त्यांचा वन टाईम सेटलमेंट करून घ्यायला म्हणल्यावर चांगलं आहे ना त्याचं आणखीन त्याच्यामध्ये तुमचं तुम्हाला काय तर सवलत आहे, तुम्हाला तुमच्या आणखीन कंपनीला, तुमच्या शोरूमला आणखीन मॅनेजरला तुमचं चांगलं काम भेटेल त्यांना.
त्यामध्ये.
हो, मान्य आहे ते, तर विषय नाही आहे, पण आपल्या जेवढं होत होतं तेवढं आपण केलं. कारण कसं असतं आहे, कंपनीच्या ह्याच्या रूल्सनुसार आपल्याला चालावं लागतं आहे.
करा त्यांना सहकार्य. आता मी फोन केलो म्हणून त्यांना काय तर करा आणखीन, बघा थोडंसं काढा त्यांना मार्ग.
चालतं चालतं.
बघा त्यांना काढा आणखीन थोडं सहकार्य त्यांना काढा थोडंसं, बघा द्या त्यांना phone.
Hello.
Hello Hello, तुम्ही टोटल हप्ते किती भरला?
Hello. हां. 3 हप्ते भरलेत आपण.
टोटल 3 हप्ते. हप्ते कितीचा आहे?
4490 रुपयाचा.
4490 रुपयाचा का?
आणि पहिले पेमेंट केलं तर 23,000 रुपये आपण.
डाऊन पेमेंट 23,000 रुपये.
हां.
आजपर्यंत फक्त तुम्ही 3च हप्ते भरला.
हां, आणि ती म्हणजे 36,470 रुपये आपलं अमाऊंट झालं म्हणजे टोटल.
किती किती झाले टोटल?
36,470 रुपये म्हणायचे, 36,000 रुपये, 36,070 रुपये.
36,470 रुपये. बर.
आणि आता भरामध्ये ती 1 लाख रुपये, मग ती आपली गाडी पडते 1,36,470 रुपयाला.
हां
मग आपण म्हणलं 90,000 रुपये भरतो म्हणलं, 90,000 घेऊन आलो म्हणलं शोरूमला, 90,000 भरतो म्हणलं, 10,000 रुपये 9,000 रुपये कमी करा म्हणलं.
बर.
बरं, बोलताना आपल्याला म्हणले होते शोरूमवाले डायरेक्ट गाडी घेताना म्हणले डायरेक्ट काय अडचण नाही म्हणले, करू म्हणले पुन्हा काय अडचण नाही, सेटलमेंट होती म्हणले पहिल्यांदा बोलताना गाडी घेताना.
हां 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 हां.
आणि आता नाही म्हणतात तसं काही.
नाही नाही करतील त्यांनी. असंच तुम्हाला येड्यात काढायचं काम करत असतात, गोरगरीब बघून गोरगरीब बोलून असं येड्यात काही कळत नाही त्यांना, बरोबर असं गंडवायचं काम करत असते लोक. तुम्ही अगोदर पहिले 3 हप्ते भरलेले आहे, बरोबर?
हां हां
डाऊन पेमेंट किती? 23,000 रुपये.
हां, 4.
हां. हॅलो, त्यामध्ये तुमचे काही गॅप हप्ते वगैरे गॅप नाही?
हां, गॅप नाही, गॅप नाही, 3 हप्ते रेग्युलर भरलेत आपण.
हां, एक टोटली रेग्युलर हप्ते.
हां, तीन हप्ते.
मग ते सांगताना तुम्ही जर मला पहिल्यापासूनच तुम्ही बोललो ना की बाबा मला असं माझं गाडीचं पूर्ण नील करून घ्यायचं आहे, तुम्ही बोलताय का मला वाटलं की गाडीचा हप्ता पेंटिंगमध्ये आहे का तुमचा?
हां हां. नाही, पेंटिंगमध्ये नाही, गाडी नील करायची आहे.
हां हां, गाडी नील करायचं तेच ना, मला अगोदर पहिले मुद्दा कळाला नाही मला.
हां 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 हां.
हां, ते म्हणून तुम्हाला मी वाटलं की हप्ते पेंटिंग आहे का, त्यासाठी तुम्ही फोन करताय का, त्यासाठी असे भरपूर लोकांची वेगळे वेगळे समस्या असतात.
नाही.
पण तुम्ही सांगताना तुम्ही गडबडमध्ये बोलत होतो, शांत संयमनं बोलले असता ना पूर्ण समोर तुम्हाला माणूस समजून घेतो.
हां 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 हां
काय घाबरू नका, त्यांना बोललोय मी, काय एवढं मोठा विषय नाही, त्यांना करतील आणखीन त्यामध्ये काय कमी करतील त्याने.
हां हां. हो.
हां, ते कमी करतील, काय ते विषय मिटवून घ्या.
मग त्यांना म्हणलं होतं आपण 90,000 घेऊन आलो म्हणलं आता शोरूमला, 90 भरतो म्हणलं, नील करा म्हणलं डायरेक्ट गाडी RC book.
बरं बरं. हां,
ती म्हणते आता नाही म्हणते, लाख रुपये 99,000 रुपये भरा म्हणते.
99,000 रुपये,
हां,
99,000 रुपयेच भरा.
भरा म्हणते.
99,000 किती आणखीन वरची काय पण म्हणतात त्या अमाऊंट?
नाही, 99,000च भरा म्हणतात ते.
आणि वरचं काय तर अमाऊंट चांगलं आणखीन काय तर सांगितलं त्यांनी वरचे काय तर.
हां हां हां, 99,000 किती 600 काहीतरी म्हणलं ना, 400.
मग काय करा तुम्ही आता त्यांच्यासोबत बोललोय मी, होऊन जाईल ते पूर्ण सेटलमेंट.
हां
तर तुम्ही काय करा, विषय गोडीत बोलून विषय मिटवून घ्यायचा. असं जर चढ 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 तुम्ही गडबडमध्ये बोलताय ना, समोरच्या माणसाला पण हे करत सांगायचं. मी त्यांना बोललोय, समजून सांगितलंय त्यांना, तर करतील त्यांनी.
हां हां बरं बरं हो.
हां, त्यांनी तेवढंच भरा म्हणल्यावर भरायचं नाही, माझ्याकडे एवढं साहेब भरा घ्या म्हणायचं. हां.
त्यांना तसंच म्हणलं ना, ती हे म्हणते लातूरला मॅनेजर आहे, त्या मॅनेजरला बोला म्हणते.
हां.
ती मॅनेजर म्हणते नाही म्हणते.
नाही नाही, मॅनेजरला कशाला, ह्यांच्याच हातात असं सगळं. काय करायचं सेटलमेंट वेड्यात काढायचं काम चालू आहे तुम्हाला. हां
लातूरला बी जाऊन ती म्हणली लातूरला जाऊन, लातूरला बी जाऊन आलो तरी काल परवा दिवशी लातूरला जाऊन आलो परवा दिवशी, तरी परवा दिवशी येऊन झालं.
हां. तुम्ही लातूरला पण गेलो होतो का?
हो, लातूरला जाऊन आलो.
ठीक आहे ठीक आहे, काय हरकत नाही, जाऊ नका तिकडे, काय कॉन्टॅक्ट तिकडे करू नका, यांनाच करा कॉन्टॅक्ट. बोललो आहे मी आता, करून टाकते तुमचा विषय त्यांनी.
हां हां, बरं बरं.
हां, काय गोडी त्याचा विषय मिटवून घ्या. हां, आणखी कुठं काय मदत लागल्यास कॉल करा, करतो मदत तुम्हाला.
हो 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 हो.
ओके ओके ओके. हो.